भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्न पूर्तीचे.
भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.
भाजपा.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025.
भाजपा, भाजपा, भाजपा.
आपल्या प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ अनिता दीपक लोहकरे तसेच आसिया नयूम खान पठाण यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा. तसेच नगराध्यक्ष पदाच्या लोकप्रिय उमेदवार सौ देवयानी केदार कुलकर्णी यांची निवडणूक निशाणी आहे कमळ, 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 कमळ. तरी कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
बापूंच्या तव स्वप्नांकरिता शहरे गावे आदर्श होती. मातांचे तव कष्ट पाहुनी योजना उज्ज्वला दारी येती.
आपणास प्रत्येकी एकूण 3 मते देण्याचा अधिकार आहे. एक मत नगराध्यक्ष पदासाठी व 2 मते नगरसेवक पदासाठी. कमळाला मत म्हणजे विकासाला मत, कमळाला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा कमळ, ध्यानात ठेवा कमळ आणि विजयी करा कमळ, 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 कमळ.
सावित्रींच्या लेकींसाठी शिक्षण साऱ्या मुलींना, शाहू फुलेंच्या शिकवणुकीचा पुढे चालवू वारसा.
भाजपा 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 स्वप्नपूर्तीचे.
नाव समृद्धीचे, नाव विश्वासाचे, नाव अभिमानाचे,
प्रिय मतदार बंधू भगिनींनो, पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्या प्रभाग क्रमांक 4 मधील भारतीय जनता पार्टी व राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीच्या नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार सौ अनिता दीपक लोहकरे तसेच आसिया नयूम खान पठाण तरी येणाऱ्या 2 तारखेला कमळ ह्या निवडणूक चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
विकास रथ हा दौडत जाई बुलेट ट्रेनच्या गतीने. शहरे होती सुंदर सारी स्मार्ट सिटीच्या योजनेने.
संकल्प आधुनिकतेचे, प्रगतीचे, नेतृत्वाचे, लेकींच्या शिक्षणाचे, समृद्धीच्या मार्गाचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे. भाजपा नाव समृद्धीचे, भाजपा नाव विश्वासाचे, भाजपा नाव अभिमानाचे, स्वप्नपूर्तीचे.